नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या लाडक्या Mahindra वीरोला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज आपण सेलिब्रेट करायला आलोय First Anniversary. नमस्कार सर, तुमचं नाव थोडक्यात सांगा.
नमस्कार, पुष्पक जयदास पाटील.
तुमचा ओव्हरऑल अनुभव काय सांगतो?
एकदम बेस्ट आहे.
गाडी तुम्हाला मायलेज किती देते?
मायलेज मला अठरा देतो.
तर गाडी कम्फर्टेबल वाटते?
गाडी कम्फर्टेबल आहे पूर्ण. कम्फर्ट.
त्याच्यामध्ये कम्फर्टेबलसाठी काय बेस्ट आहे त्याचं?
सीट फोल्डिंग आहे, मागे पुढे करता येतात. त्याचं सिस्टम वगैरे चांगले दिलेले आहे आणि कारसारखं वाटतं, म्हणजे आतमध्ये बसल्या का कारसारखं वाटतं.
वीरोमध्ये असं काय आहे जे बाकीच्या गाड्यांमध्ये नाही आहे?
बरंच काय वीरोमध्ये एअर बॅग आहे, त्याच्यानंतर तुमचा सीट फोल्डिंग मागे पुढे आहे, त्याच्यानंतर ब्रेक सिस्टम चांगले आहे. Mahindra Veero SochSeAage.
Sir, तुमचं थोडक्यात नाव सांगा आणि तुम्ही काय करता?
माझं नाव यासिन सैन आहे. माझा व्यवसाय आहे बकरे ट्रान्सपोर्टचा. एक नंबर गाडी, ए सी वगैरे जे आहे, power window, power A C, सारं सर्व त्यामध्ये फंक्शन आहे. टी व्ही वगैरे आहे. रिलॅक्स रिलॅक्स लागतो एकदम. सफर करतो आपण, त्यामध्ये आपल्याला थकान वाट काहीच नाही वाटत. या गाडीला इंटिरियर करायची काहीच गरज नाही. कंपनीनी सर्व दिलेलं आहे त्यामध्ये. ए सी वगैरे, तुम्ही सीट फोल्ड करून झोपून पण शकता. माणूस आराम एकदम फ्रेश होतो त्यामध्ये.
सर, तुमचं नाव सांगा ना थोडक्यात.
माझं नाव वसंत भोईर, मी राहणार बा- पनवेल कोळीवाडा. हा, माझा मंडप लाईनचा Business आहे.
तुमचा कोणता Business आहे? Mahindra वीरोमधील तुम्हाला काय गोष्टी आवडल्या?
मला कारसारखं फिलिंग होतं याच्यामध्ये आणि ए सी पण मस्त आणि विंडो पण आपल्या याच्या भा- भारी आहेत.
Business साठी हा किती फायद्याचं ठरलं?
फायदा म्हणजे असे, याची बॉडी पण मोठी आहे आणि माझा मोठा चारशे सात मला करायला लागायचा, तर ते- तेवढा सामान या गाडीमध्ये अं, पूर्ण लोडेड होतो माझा.
हम्म. हम्म. Veero मायलेज किती देते गाडी?
मायलेज सतरा अठराचा देते.
Veero तुम्हाला सेफ वाटते का?
एकदम सेफ, म्हणजे त्याला हे पण एअरबॅग पण दिलेली आहे. आता ही गाडी थोडक्यात बोलावं, एकदम दमदार गाडी, एकदम सोच से आगे. यस, बरोबर.
ठीक. Mahindra वीरोमध्ये ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी एअरबॅग्स दिलेले आहेत. आरामदायक प्रवास करण्यासाठी रिक्लायनर सीट, स्लीपिंग प्रोव्हिजनचं सुद्धा यामध्ये ऑप्शन ड्रायव्हरसाठी देण्यात आलेलं आहे. Power windows, steering mounted controls, touch screen, A C, U S B चार्जिंगचं option, यामुळे जो Mahindra वीरोचा एक्सपिरियन्स आहे तो कारसारखा आपल्याला नक्कीच अनुभव करायला मिळतो. तर ही आहे भारताची अशी पिकअप जी ड्रायव्हरच्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य देते. Mahindra वीरोनं सक्सेसफुली एक वर्ष कंप्लीट केलेलं आहे. जर तुमच्या Business साठी एक सेफ, कम्फर्टेबल आणि प्रॉफिटेबल गाडी पाहिजे असेल तर एकच ऑप्शन, Mahindra Veero. तर मित्रांनो, आजच जवळच्या Mahindra डीलरशिपला व्हिजिट करा आणि घरी घेऊन जा Mahindra Veero, अपेक्षेच्या पलीकडे.